श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण दररोज आपल्या घरात देवपूजा करतो, पण कधी असा विचार केला आहे का की आपल्या पूजेत काही चूक तर होत नाही ना? देवपूजा म्हणजे फक्त देवासमोर उदबत्ती लावून, फुले वाहून, आरती करून काम संपवणे नव्हे. पूजा ही भक्तीची साधना आहे आणि ती योग्य पद्धतीने केली तर तिचे फळही आपल्याला भरभरून मिळते. पण अनेकदा नकळत का होईना आपण काही गोष्टी दुर्लक्ष करतो आणि याच गोष्टी आपल्या पूजेचे संपूर्ण फळ मिळण्यापासून आपल्याला अडवतात. सर्वप्रथम आपण देवपूजेची सुरुवात कशी करावी आणि त्या पूजा प्रसंगाची महत्त्वता काय आहे हे समजून घेऊया. देवपूजा केल्यावर आपल्या आयुष्यात एक नवा प्रकाश येतो. या दिव्य प्रकाशाने घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा घरात आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात फुलते. स्वामी समर्थांनी देखील यावर अनेक वेळा सांगितलेले आहे की जेव्हा तुमचं मन पवित्र असतं तेव्हा देव तुमचं रक्षण करतो. अशा प्रकारे आपल्या ध्यान आणि मनोबलाचा विकास करण्यासाठी देवपूजेतील नियम खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग एका एका नियमावर चर्चा करूया आणि त्याची सखोलता समजून घेऊया. पूजेची सुरुवात दिव्यापासूनच व्हायला हवी. दिवा म्हणजे आपला आत्मा आणि या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या मनातील अंधकार नष्ट होतो. स्वामी समर्थांचे एक वचन आहे, जिथे प्रकाश आहे तिथे अंधकार नाही. दिवा प्रज्वलित करताना आपण आपल्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना करतो. दिवा सुरू होण्याचा अर्थ म्हणजे जीवनाचा आरंभ आणि देवाशी संवाद साधण्याची पहिली पायरी. या दिव्याची महिमा केवळ पूजा करत नाही तर जीवनाच्या सर्व अंगांमध्ये प्रकाश मिळवण्याचे एक उत्तम मार्ग आहे. आपले घर आणि मन दिव्याच्या प्रकाशाने उजळावे आणि त्या ऊर्जेचा लाभ संपूर्ण कुटुंबाला मिळावा. आपण देवपूजेची सुरुवात करतो, परंतु पूजा करताना कुठे बसावे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, सर्व गोष्टींमध्ये पवित्रता हवी आहे, तेव्हा कुठे बसून पूजा कराल हे लक्षात ठेवा. आसनावर बसून पूजा करणे म्हणजे आपल्या मनाला स्थिरता मिळवणे. जर आपले मन स्थिर नसेल तर पूजा करताना एकाग्रता कशी ठेवणार? त्यामुळे पूजा करताना स्थिर आसनावर बसून ध्यान ठेवणे अनिवार्य आहे. आपली शारीरिक पवित्रता आणि मानसिक शुद्धता दोन्ही महत्त्वाची आहेत.
आसनावर बसून पूजा केल्याने आपल्या शरीराचा आणि मनाचा संचार चांगला होतो आणि भक्तिरूपाने तुम्हीही देवाशी जोडले जाता. आंघोळ देवतांना घालताना शुद्धता अत्यंत आवश्यक आहे. हे फक्त एक शारीरिक स्वच्छतेचा मुद्दा नाही, तर एक आध्यात्मिक शुद्धतेचा देखील विषय आहे. स्वामी समर्थांच्या एका उपदेशात म्हटले आहे, जेव्हा देवते स्नान घेतात तेव्हा त्या दिव्य शक्तीने भरून जातात. देवतेचे स्नान म्हणजे आपल्या अंतःकरणातील धुरकट्टा धुवून टाकणे. प्रत्येक मूर्तीला स्वच्छपणे आंघोळ घालून तिच्या पवित्रतेला आणि शुद्धतेला मान्यता दिली जाते. देवांच्या मूर्तीला सन्मान देऊन त्यांना स्नान घालणे म्हणजे आपल्या अंतःकरणाची शुद्धता साधणे. जेव्हा आपल्याला देवाच्या मूर्तीस स्नान घालून स्वच्छ करायचं असतं, त्यानंतर त्याचे स्नान पाणी कशा प्रकारे वापरावे हे देखील महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थ म्हणाले, पाणी जितके पवित्र असते ते जितके दूर टाकले जाते तितके अधिक शुभ फळ देते. देवाच्या स्नानाने प्राप्त झालेल्या पाण्याला योग्य ठिकाणी विसर्जित केल्यास सकारात्मक प्रभाव पडतो. त्या पाण्याचे विसर्जन मोठ्या वृक्षाच्या मुळाशी करा, ते फळ देईल. स्वामी समर्थाचं एक वचन आहे, जेव्हा तुम्ही देवतेसमोर उभे राहता तेव्हा तुमचं मन आणि शरीर पवित्र असायला हवे. देवपूजा करताना पवित्र वस्त्र वापरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या शरीराची पवित्रता आणि आपला समर्पण देखील प्रदर्शित होतो. शुद्धतेच्या प्रतीक म्हणून प्रत्येक कर्म करताना पवित्र वस्त्रांचा वापर करा. फुलांच्या पूजेतील नियम आहेत. याबद्दल एक कथा सांगितली जाते. एका व्यक्तीने एका देवीच्या मंदिरात जाऊन त्यांना एक सुंदर गुलाब दिला. देवीने त्याला आशीर्वाद दिला आणि म्हटले, हे भक्त, फुलांचे मूल्य समजून दे. गुलाब फुलाचे महत्त्व हे फक्त त्याच्या सौंदर्यापर्यंत मर्यादित नाही, तर त्याच्या सौम्यत्व आणि शुद्धता देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. फुलांचा वापर देवतेच्या पूजेतील दिव्यता आणि शुद्धतेचं प्रतीक असावं. धूप आणि अगरबत्ती ह्या नाना प्रकारच्या दिव्य पदार्थांमुळे आपल्याला शुद्धता, पवित्रता आणि दिव्यतेची अनुभूती मिळते. त्याचा सुगंध आपल्या मनास शांत करतो. स्वामी समर्थ यांच्या जीवनात देखील तुपाचे आणि इतर दिव्य पदार्थांचे विशेष महत्त्व होते. या पदार्थांचा सुगंध आपल्या आत्म्याशी जोडला जातो आणि आपल्या उन्नतीची अनुभूती होते. पूजा करताना त्या दिव्य पदार्थांचा सुगंध आपल्या जीवनात आणा.
आपल्या घरातील देवघर पवित्र असावे असं स्वामी समर्थ नेहमी सांगत असतात. देवघर केवळ एक भव्य स्थान नाही, तर ते एक साक्षात दिव्य स्थान आहे, जिथे देवते आपली कृपया दर्शवतात. स्वच्छता आणि पवित्रता इथे अत्यंत महत्त्वाची आहे. दिव्य उपदेश ऐकून त्याप्रमाणे आपले जीवनही पवित्र करा. देवघराची शुद्धता कायम राखा. देवपूजेतील प्रसाद म्हणजे देवतेचे आशीर्वाद. या प्रसादाचे वितरण योग्य पद्धतीने करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामी समर्थ हे सांगतात, प्रसाद ग्रहण केल्याने शरीर व मन शुद्ध होतात. घरात प्रसाद सर्व सदस्यांना एकत्र करून वितरित करावा. तसेच प्रसाद ग्रहण करताना आपले मन पूर्णपणे शुद्ध असावे. ते फक्त शारीरिक अन्न नाही, तर आत्मिक पोषण देखील आहे. प्रसाद ग्रहण करताना सर्व सदस्य एकत्र येऊन देवतेचे आशीर्वाद स्वीकारावे. आपल्या देवघराची देखभाल करणे आवश्यक आहे. स्वामी समर्थ सांगतात, देवघरात जर कचरा असेल तर देवतेची कृपा अडवते. पूजास्थळाच्या शुद्धतेची खूप महत्त्वाची भूमिका आहे. देवघर स्वच्छ ठेवावे आणि प्रत्येक वस्त्र, फूल आणि पूजा वस्त्र यांचा योग्य प्रकारे देखभाल करा. देवघराच्या पवित्रतेने घरात दिव्यता प्रवेश करते आणि त्या घरात नेहमी सकारात्मकता ऊर्जा राहते. देवघराच्या स्वच्छतेला सर्वोच्च प्राथमिकता द्या, कारण तेच आपल्या घरात दिव्य ऊर्जा आणते. स्वामी समर्थांचे एक वचन आहे, समय हे देवतेसारखं आहे. जेव्हा आपण वेळेचे पालन करतो तेव्हा देवताही आपल्यावर कृपा करतात. देवपूजा करत असताना वेळेचा महत्त्वाकांक्षा खूप आहे. आपली पूजा नियमित आणि शिस्तबद्ध असली पाहिजे. दररोज एका ठराविक वेळेस पूजा करा आणि त्यात शिस्त आणि अनुशासन ठेवा. वेळेवर पूजेच्या नियमित पालन केल्याने देवता आपल्यावर अधिक आशीर्वाद देतात. नियमितता आणि शिस्त ठेवून पूजा करा, यामुळे देवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळवले जातात. तुळशीच्या पानांचा उपयोग देवपूजेतील एक अत्यंत पवित्र घटक आहे. स्वामी समर्थ व त्यांच्या उपदेशामध्ये तुळशीच्या पानांचे महत्त्व अनेक वेळा सांगितले आहे. तुळशीच्या पानाचा उपयोग देवतेच्या मूर्तीस अर्पण करण्याने सकारात्मक परिणाम होतात. तुळशीच्या पानाला देवतेची पवित्रता मिळवलेली असते, त्यामुळे त्याचे शास्त्रीय आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तुळशीच्या पानांचा देवतेच्या पूजेतील वापर भक्तिपूर्वक करा. त्याचे पवित्र असलेल्या गुणवत्तेचा तुम्ही लाभ घ्या.
देवतेच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी व्रत किंवा उपवास ठेवणे देखील एक योग्य उपाय आहे. स्वामी समर्थ सांगतात, उपवास केल्याने शुद्धता प्राप्त होते आणि आपली पूजा अधिक प्रभावी ठरते. उपवासी पूजा हे एक आध्यात्मिक शुद्धतेचे साधन आहे. तसेच व्रत केल्यामुळे आपले शरीर आणि मन एकाग्र होतात, ज्यामुळे भक्ती आणखी प्रलुब्ध होते. उपवासी पूजा आणि व्रत ठेवून शुद्धता आणि भक्तीचे अनुभव करा. नैवेद्य म्हणजे देवतेला अर्पण केलेले अन्न. स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण करता तेव्हा त्याचा परिणाम तुम्ही चांगल्या आणि पवित्र कार्यामध्ये अनुभवू शकता. नैवेद्य अर्पण करताना त्यातील अन्न शुद्ध असावे आणि ते योग्य प्रक्रियेत अर्पण करणे आवश्यक आहे. नैवेद्य ग्रहण करणाऱ्यांचे मन शुद्ध असावे आणि त्यात कृतज्ञतेची भावना असावी. नैवेद्य अर्पण करताना त्याच्या शुद्धतेला महत्त्व द्या आणि यथासंभव भक्तिपूर्वक अर्पण करा. दैनिक पूजा करत असताना पूजा केवळ बाह्य क्रिया नसावी, तर मनाच्या शुद्धतेकडे देखील लक्ष द्यावे लागते. स्वामी समर्थ या बाबतीत सांगतात, मनाचे शुद्धीकरण केल्याने पूजा अधिक फलदायी ठरते. देवतेशी संवाद साधताना आपण जे बोलतो ते आपले अंतःकरण दर्शवते. मनाने शुद्ध आणि भक्तिपूर्व असावे, जेणेकरून देवतेचा आशीर्वाद मिळवता येतील. पूजा करताना मनाला शुद्ध ठेवून भक्तिपूर्वक आणि समर्पण भावनेने देवतेच्या चरणी अर्पण करा. देवपूजेतील नियम आणि पवित्रतेचे पालन केल्याने केवळ आध्यात्मिक लाभ नाही, तर मानसिक, शारीरिक आणि दैविक उन्नती देखील साधता येते. स्वामी समर्थांच्या उपदेशांचे पालन करताना त्यांचा भक्तिपंथ शुद्धता आणि समर्पणाच्या माध्यमातून आपला जीवन प्रवास अधिक सुखसमृद्ध आणि दिव्य होतो. पूजा केल्यावर एक सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते आणि सर्वत्र शांती व समृद्धी येते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.